नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणातून रोज नव्या नव्या आणि धक्कादायक बातम्या समोर येत असतात. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर तर अशा बातम्या मोठ्या प्रमाणात येत आहेत. अहो, कधी या बातम्या जाणीवपूर्वक पेरलेल्या असतात तर कधी आतल्या काही घडामोडींचा आणि लपवल्या जात असलेल्या घटनांचाही समावेश असतो. नेते जेव्हा असं काहीही नाही तसं काहीही नाही असं जेव्हा म्हणत असतात तेव्हा त्या उलट घडल्याचं पाहायला मिळत असतं. आता हे बघा, देवेंद्र फडणवीस काय म्हणत होते, एक वेळ अविवाहित राहीन पण राष्ट्रवादीशी युती करणार नाही, नाही म्हणजे नाही, नाही वगैरे वगैरे. आता अजित पवार काय म्हणत होते, काहीही झालं तरी भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही. मग प्रत्यक्षात काय घडलं हे दिसलंच. अजयदादा तर नेहमी सांगत असतात, मी शब्दांचा पक्का आहे, एक तर शब्द देत नाही आणि दिला तर तो पूर्ण करतो. चालायचंच राजकारण आहे. लोकांनाही आता कोणाच्या शब्दाला किती किंमत द्यायची हे चांगलं माहीत आहे. हां, तर महाराष्ट्राच्या राजकारणातून आता सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता आणखी एका राजकीय बदलाचे संकेत स्पष्टपणे मिळताना दिसू लागले आहेत. राष्ट्रवादीचे अजित पवार येत्या काळात तिसरी आघाडी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती बाहेर आली आहे. वंचित बहुजन आघाडी एम I am यांना सोबत घेऊन विधानसभेत वेगळे आव्हान निर्माण करण्याची एक तयारी चालू आहे. बच्चू कडू यांनी देखील अशी आघाडी करण्याचा विचार आधीच बोलून दाखवलेला आहे. अजित पवार महायुतीतून बाहेर पडून तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करणार असतील तर सगळ्यात मोठी कोंडी छगन भुजबळ यांची होणार आहे. छगन भुजबळ असुरक्षित झाल्याची भावना असून ही भाजपाचीच नवीन खेळी असल्याचं म्हटलं जाऊ लागलं आहे. अहो, आदल्या दिवशी बारामतीत जाऊन शरद पवार यांच्या विरोधात बेताल टीका करणारे छगन भुजबळ दुसऱ्याच दिवशी शरद पवार यांना अचानक भेटायला गेले. दीड तास त्यांना थांबून राहावं लागलं, तेव्हा कुठे शरद पवार यांची भेट झाली. एकीकडे शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्या भेटीची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे राज्यातील राजकारण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच येत्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुतीला विजय निश्चित करायचा असल्यामुळं त्याच दृष्टिकोनातून ही पावलं टाकली जात असल्याचं म्हटलं जात आहे. आता प्राथमिक स्तरावर महायुतीतून बाहेर पडून अजित पवार यांनी स्वतंत्र आघाडी तयार करायची, एम I am Vanchit Bahujan Aghadi यांना एकत्र घ्यायचं, त्यांची एक आघाडी तयार करायची आणि असं केल्यास महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन होऊ शकतं आणि त्यानंतर महायुतीला हा फायदा मिळून तिसऱ्या आघाडीमुळं राजकीय समीकरणं बदलू शकतात असा अंदाज आता वर्तवण्यात आलेला आहे.
महाविकास आघाडीचा प्रभाव महाराष्ट्रात वाढलेला आहेच, त्यामुळे त्यांची मतं विभाजित करून निवडणूक जिंकण्याचा भाजपचा इरादा आहे असं एकूण चित्र आता दिसत आहे. प्राथमिक स्तरावर समोर आलेल्या माहितीनुसार तिसऱ्या आघाडीतील मंत्रिपदं आणि त्यापुढील गणितं ही नंतर ठरवली जाणार आहेत. या सगळ्या परिस्थितीत छगन भुजबळ हे अस्वस्थ झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याचं म्हटलं जात आहे. एकीकडे शरद पवार यांच्यावर निशाणा साधत बारा तासांच्या आत त्यांचीच भेट घेण्यासाठी जाण्याचा छगन भुजबळांचा निर्णय पाहता एक मोठी राजकीय घडामोड राज्यात पाहायला मिळत असल्याचं स्पष्ट होत आहे. अजित पवार यांच्या समवेत वेगळी आघाडी असून त्या माध्यमातून मतांची फाटाफूट करण्यासाठी बरीच समीकरणं सध्या बदलताना दिसत आहेत. भुजबळ जेव्हा अजित पवार यांच्यासोबत गेले तेव्हा ओबीसी नेते अशी आपली ओळख राहावी असा त्यांचा स्पष्ट प्रयत्न होता. वारंवार सरकारमध्ये राहून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी आपली मतं ठामपणे मांडलेली आहेत. जर तिसरी आघाडी अस्तित्वात येत असेल आणि त्यात वंचित, एम I am आणि बच्चू कडू, सदाभाऊ खोत असे पक्ष सोबत येत असतील तर भुजबळांचं स्थान अप्रत्यक्षरित्या कमी होताना दिसत असून मधल्या काळातील त्यांची नाराजी पाहता कुठेतरी याच भूमिकेतून थोरल्या पवारांची भेट घेतल्याचं म्हटलं जाऊ शकतं असं विश्लेषण पत्रकार कमलेश सुतार यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी अवघे शंभर दिवसही उरलेले असताना दोन मोठे नेते भेटणं हे पाहता तिसरी आघाडी झाल्यास भुजबळांच्या स्थानाला धक्का लागणं अपेक्षित असून ही राजकीय अस्वस्थता असल्याचं म्हणणं वावगंही ठरणार नाही. त्यामुळं आता खरंच ही तिसरी आघाडी अस्तित्वात येते का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडणं ही खेळी भाजपचीच आहे असं म्हटलं जात आहे. जनतेला वेगळी दिशा दाखवून महाविकास आघाडीची मतं विभाजित करायची आणि विधानसभा जिंकायची असा काहीसा हा डाव आहे. काहीही करून सत्ता मिळवायची हा भाजपचा एकमेव कार्यक्रम आहे, आपण तो पाहतोच असतो. सध्या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांना अनुकूल वातावरण तर नाही, मग काहीतरी नवे फॉर्म्युले आणायचे आणि असा काहीतरी वेगळा प्रयत्न करायचा, त्यातलाच हा प्रकार असल्याचं म्हटलं जात आहे. मित्रांनो, भाजपानं जर अशी खेळी केलीच तर महाविकास आघाडीची मतं विभाजित होतील काय? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.